इंटरकोर्सच्या वेळेला किंवा शरीर संबंध ठेवताना पेन होण्याचं प्रमाण जास्त असतं हं? आणि बऱ्याच वेळेला हे तिच्या लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळे ते इग्नोर होतं हं? बऱ्याच वेळेला ते तिच्या सायकॉलॉजीवरती पण अफेक्ट करतं. साहजिकच आहे, कुठल्याही अम, जोडप्याचा अ, सुखी संसार व्हायला हवा असेल तर त्याच्यातली एक महत्त्वाची गोष्ट ही त्या दोघांमधले शरीर संबंध कसे आहेत ही आहे आणि हे आपण मान्य करायला पाहिजे. आपण ओपनली या गोष्टीविषयी बोलत नाही कधी, पण बोलायला सुरुवात करायला पाहिजे. त्या दोघांनी एकमेकांशी तरी नक्कीच बोलायला सुरुवात करायला पाहिजे. आणि जर असं असेल की त्यांना शरीर संबंध ठेवताना त्रास होतो आहे, तर परत डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि डॉक्टरांकडनं जाऊन त्यांना विचारणं की काय होतं आहे, कशामुळे होतं आहे, फिजिकली काही प्रॉब्लेम आहे म्हणून होतं आहे, मेंटली काहीतरी इश्यू आहे. इन the sense issue आहे म्हणजे काय, भीती असते, सो ती भीती आहे म्हणून आहे का परत काहीतरी ॲनाटॉमिकल प्रॉब्लेम आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे अम, ते प्रॉब्लेम्स कमी होण्याची पॉसिबिलिटी आहे.